हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीस मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज 27 एप्रिल आहे, संकष्टी चतुर्थी आहे. असं म्हणतात की या दिवशी व्रत आणि उपवास करून गणपती बाप्पाची, श्री गणेशाची विधिवत पूजा जर केली तर आयुष्यातील सर्व संकटे नष्ट पावतात. गणपती बाप्पा सर्व संकटांचा नाश करतात, जीवनातील सर्व अंधकार दूर करतात असे म्हटले जाते. म्हणूनच आजच्या दिवशी गणपती बाप्पांची षोडशोपचार पूजा केली जाते. तुम्ही जरी फक्त साध्या शुद्ध पाण्याचा अभिषेक गणपती बाप्पांना आज जर केला तर खूप तुम्हाला या गोष्टीचा फायदा जाणवतो किंवा गणपती बाप्पाचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळतो. कारण हा जो अभिषेक आपण करत असतो, हा अभिषेक करताना तुम्ही 7 वेळा, 1 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा गणपती अथर्वशीर्ष जरूर म्हटले पाहिजे. जर तुम्हाला अथर्वशीर्ष येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावू शकता. उच्चार वगैरे जमत नसतील तर मोबाईलवर लावून तुम्ही हा शुद्ध पाण्याचा अभिषेक गणपती बाप्पाला नक्कीच केला पाहिजे. तुम्हाला एवढ्या वेळा शक्य नसेल तर किमान एक वेळेस तरी तुम्ही अथर्वशीर्ष जरूर म्हटले पाहिजे. त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ कापडाने स्वच्छ करून पुसून शेंदुराचा जेव्हा तुम्ही अभिषेक किंवा शेंदुराचा जेव्हा तुम्ही टिक्का लावणार आहात तेव्हा ओम गण गणपते नमः असं म्हणत गणपती बाप्पाला शेंदूर जरूर चढवला पाहिजे. याचबरोबर 108 वेळा म्हणजेच एक माळ ओम गण गणपते नमः या मंत्राचा जाप तुम्ही केला पाहिजे. तुम्ही आपल्या स्तुतीस मराठी कॉर्नरला जर सबस्क्राईब केलं नसेल, आज चॅनलवर प्रथमच आलेला आहात, प्रथम आपला व्हिडिओ पाहताय, तर अशाच नवनवीन माहितीसाठी, ज्योतिषशास्त्रीय किंवा आपल्या वास्तुविषयक गोष्टींसाठी माहिती मिळवण्यासाठी, छोट्या छोट्या सोप्या टिप्ससाठी जरूर सबस्क्राईब करा. सोबतचे बेल बटन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग आपण पुढचा आपला आजच्या संकष्टी चतुर्थीचा उपाय पाहूयात. संध्याकाळी आपण चंद्रोदय झाल्यानंतर उपवास सोडायचा आहे. चंद्राचे दर्शन प्रथम घ्यायचे आहे. चंद्राला दूध व पाणी मिक्स करून अर्घ्य द्यायचे आहे. त्यानंतर धूप दीप ओवाळून नैवेद्य दाखवला पाहिजे व घरातील आपल्या सर्व देवतांना तसेच गणपती बाप्पाला देखील नैवेद्य दाखवून गणपती बाप्पांची आरती करावी व त्यानंतर जेवणाचे ताट जेव्हा तुम्ही घेता तेव्हा हेच प्रसादाचे ताट तुम्ही स्वतः घ्यायचे आहे. प्रसाद म्हणून नैवेद्य दाखवलेले ताट तेच तुम्ही उपवास सोडताना तुम्हाला घ्यायचे आहे.
आपली मनातील इच्छा बघा बऱ्याच वेळा पूर्ण होत नाही किंवा ती पूर्णत्वाला जाण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जरूर उपाय केले पाहिजेत. श्री गणेशाला 11 जास्वंदाची फुले तुम्ही आज अर्पण करायची आहेत. ही 11 जास्वंदाची फुले जर नाही मिळाली तर कोणतीही लाल फुले घ्या, गुलाबाची फुले किंवा इतर लाल फुले तुम्हाला मिळाली तर ती 11 आपल्याला पाहिजे आहे. अगदीच नाही मिळाली, काही वेळा गणपती बाप्पा परीक्षा घेतात असं समजून तुम्ही फुले नाही मिळाली तर नाराज होऊ नका, पण हा उपाय नक्की करायचा आहे. दर संकष्टी चतुर्थीला जरी तुम्ही हा उपाय केला तरी काही हरकत नाहीये. 11 तुम्ही अक्षदा घ्यायच्या आहेत, म्हणजे अखंड तांदळाचे 11 दाणे घ्यायचे आहेत किंवा चिमूटभर 11 वेळा तुम्ही अक्षदा अर्पण करायच्या आहेत. तर त्या करताना तुम्ही जास्त अक्षदा लाल करून घ्या, कुंकवाने लाल करायच्या आहेत ह्या अक्षदा आपल्याला. त्यानंतर अर्पण करताना श्री गणेशाचा मंत्र ओम लंबोदराय नमः, ओम लंबोदराय नमः हा मंत्र म्हणायचा आहे व हा मंत्र म्हणताना या अक्षदा एक एक अर्पण करायच्या आहेत जर 11 करताय तर, किंवा मग 11 चिमूट तुम्ही अर्पण करायच्या आहेत. हा मंत्र म्हणत तुम्ही 11 वेळा अर्पण केलेल्या ज्या अक्षदा आहेत त्या थोड्या वेळाने पूजा वगैरे झाल्यानंतर आपल्या कपाळाला लावायच्या आहेत त्यातील थोड्याशा अक्षदा घेऊन, आणि त्यानंतर एका लाल कापडामध्ये बांधून आपल्याजवळ सतत हे ठेवायचं आहे, कारण यामुळे सर्व प्रकारच्या मनोकामना सिद्धीस जातात असे अनेक जणांचे अनुभव आहेत. त्याचबरोबर आपण जे शेंदूर अर्पण केलेलं आहे, शेंदूर चढवलेलं आहे मंत्र म्हणत ओम गण गणपते नमःचं, ते शेंदूर देखील तुम्ही आपल्या कपाळी जरूर लावले पाहिजे. जर जास्त शेंदूर तुम्ही अर्पण केलेला आहे तर ते एका डबीमध्ये साठवू शकता किंवा कुंकू लाल अर्पण केलेला आहे गणपती बाप्पांना तर एका डबीमध्ये साठवून आजपासून तुम्ही दररोज हे कुंकू आपल्या कपाळी लावायचं आहे. त्यामुळे तुम्हाला अनेक चांगले अनुभव येतात व निगेटिव्हिटी आपल्यातली निघून जाते. आणखी याबरोबर घरामध्ये अखंडितपणे आनंद राहावा, आनंद नांदावे आणि कौटुंबिक सौख्य अखंडितपणे आपल्याला प्राप्त व्हावे यासाठी एका मातीच्या भांड्यामध्ये, मातीचं भांडं किंवा मग मातीचा छोटासा घडा घेऊन आपल्याला यामध्ये हिरवे मूग भरायचे आहेत अखंड. त्यावर खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे आणि खोबऱ्याची ही अर्धी वाटी ठेवलेली आहे, त्यावर तुम्हाला गुळाचा खडा देखील ठेवायचा आहे व सोबतच दक्षिणा ठेवायची आहे. 11 रुपये किंवा तुम्ही ठेवू शकता 5 रुपये अशा प्रकारचे किंवा 21 रुपये, तुमच्या इच्छेप्रमाणे थोडीशी दक्षिणा ठेवून गणपतीच्या मंदिरामध्ये हा घडा तुम्ही अर्पण करायचा आहे. गणपतीच्या मंदिरात गेल्यानंतर तिथे आपली इच्छा बोलायची आहे आणि ही इच्छा माझी पूर्णत्वाला जावी, सिद्ध होऊ दे ही माझी इच्छा, म्हणून तिथं तो घडा ठेवायचा आहे किंवा कोणत्याही मंदिरातल्या गरजू व्यक्तीला देखील तुम्ही हा घडा देऊ शकता. याशिवाय आपल्या मुलांचे भविष्य उज्ज्वल व्हावे असे प्रत्येक आईला वाटत असते, म्हणूनच त्यांनी कोणत्या अडीअडचणींना सामना करू नये किंवा त्यांना आयुष्यामध्ये कोणत्याही संकटांचा, अडीअडचणींचा सामना करावा लागू नये यासाठी तुम्ही गणपती बाप्पांना जरूर विनवणी करू शकता. तर यासाठी आपल्याला एका सुक्या खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. सुक्या खोबऱ्याची वाटी घेऊन त्यामध्ये एक कापराची मोठी वडी किंवा कापराचा मोठा तुकडा ठेवून तो कापूर त्यामध्ये जाळायचा आहे व हा कापूर जाळत असताना आपण स्वतः आपल्या मुलांना तिथं सोबत घेऊन बसायचं आहे गणपती बाप्पांसमोर, आपल्या देवाऱ्याजवळ, आपल्या मंदिराजवळ, घरातल्या देवाऱ्याच्या तिथे बसून तुम्ही हा कापूर पूर्णपणे जळू द्यायचा आहे. आणि हा कापूर पूर्णपणे जळत असताना आपले व आपल्या मुलांचे भविष्य उज्ज्वल व्हावे अशी मनात धारणा ठेवून ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः असा मंत्र जाप कापूर पूर्णपणे जळेपर्यंत करायचा आहे. हा उपाय तुम्ही दर संकष्टी चतुर्थीला आपल्या मुलांसाठी नेहमी केला पाहिजे, त्यामुळे खरंच खूप चांगला अनुभव येतो. अशा प्रकारे आपले हे उपाय आहेत, तुम्ही जरूर दर संकष्टी चतुर्थीला करत जावा, तुम्हाला खरंच खूप चांगले रिझल्ट पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.